तर आता आम्ही एक नवीन प्रयोग केलाय आणि हे तुम्हाला प्रयोग दाखवतो काय.
नाही लागणार का?
मी कुठं काय करतोय? हे पलीकडे सर, सोमा पलीकडे सर.
तिकडलं खायचं का?
हे यांचं इकडं फिश चालू आहे, पण हे एक माळकरी माणूस आहे आमच्याकडे, ही खुशबू.
आईला खायचं तर सगळं आवाज सगळे पाहिजे.
तर तिच्यासाठी काय आहे,
लय अवघड आहे राव.
मॅगी.
अवघड तर काय सांगू,
मॅगी चालवली आणि गरम पाणी करायला ठेवलेलं आहे.
बरोबर आहे की अजून गरम काय आहे तिच्या?
ही मॅगीच्या पुढे सगळ्या फोडल्या तिथं.
माणूस तर मग केली असती चेष्टा, पण नको ना.
हा नाही नाही, चेष्टाच नाही करणार अजिबात.
काय चेष्टा करायची?
माझ्यासाठी काय बनवणार आहे?
तुमच्यासाठी फिश करी,
फिश करी. अजून
अजून मॅगी,
फिश करी कशात खायची
भातावर
आणि भात कशात बनवणार?
भात हे झालं, मॅगी झाल्यानंतर गरम पाणी करायला ठेवणार आहेत आपण. हा होय, भाताला लगेच गरम पाणी ठेवायचं आपल्याला कशात तरी.
चालतंय.
पंधरा घे ना काय
यातून यातून कर, यातून कर.
नाही ते 15 घे.
काय करते?
थांबतो नका तो, थांब. किती स्लो चाललाय, कधी पाणी तापायचं, कधी मासे व्हायचे.
सगळं टाकू का मसाला? चिली पावडर सगळी टाकू?
हा तो सगळा टाका आधी.
हो सगळं टाकते. हो
तो थोडा मग तुझ्या अंदाजाने टाक,
माशेल नाही जास्त हे लागत ना, लवकर होतात
काय
पण हा सगळा
मासे.
होतात ना
टाकून घे आधी.
त्याचं काही नाही अडचण,
एकदा गरम झालं
चिकनला वेळ लागतो.
हे टाकते सगळं मी.
आहे ना.
पण तेवढं पीठ आणि ते पुरण का का जास्त लागेल?
पीठ आहे ना अजून.
आपण ते मिक्स केलं संपायचं, मग काय नुसतं पीठ चोळती का त्याला?
मला माझं काय म्हणणं होतं, हे मसाला आहे ना सगळ्याला लावून ठेवायचा आणि ह्याला फक्त ही लावायचंय
मॅरिनेट करून ठेवायचं म्हणते थोडं. संपले भाई.
हा ठीक आहे, कर मग तसं.
मॅरिनेट करायला.
हो,
सगळ्या नाही फोडायच्या.
बसून तुझी खाली माझ्या एकट्याला एकट्याला तसं नाही झालं एवढं.
झालं आता सगळं टाकलं.
आलोच मी 5 मिनिटात. मग बघू.
सोडून पार्सल
आता काय खायचं? मॅगी. काय माहिती का, सगळ्यांना कंट्रीब्युशन पाहिजे. एक एक क्रॅक जॅक इकडं.
अच्छा.
हो सर, 2 दिवस झाले तुम्ही शूटिंगच्या नाव खाली माझ्याकडनं स्वयंपाक करून घेताय.
एवढंच आहे जरा फोडा.
नाही नाही नाही, तुम्हाला फक्त कांदा कापायला लावलाय, मिरची कापायला लावली.
हा मग तेच तर मेन होतं ना, जाळ घालायला लावला, कांदा कापायला लावला, मिरची कापायला लावली, कोथिंबीर कापायला लावली,
हे मला बी दे ना एक, मी खाऊ शकतो.
मी खाऊ शकतो.
हा त्याच्यानंतर ते मॅगी टाकायला लावली, असं सगळं
तुम्हाला गायत्री
नाही नको मला.
तुम्ही केलं.
तूच खा. <laughs> तो नाहीच म्हणत नाही.
आईला काय तर आहे म्हणत राहतो जुलाब लागतं तुम्हाला.
मीठ दे ना खुशबू माझ्याकडं.
काय काय कॉर्न, ह्या जखमावर कॉर्न फ्लॉवर लावायची, हळद आणि मिरची आणि मीठ लावायचे.
माशाच्या जखमावर हळद लावताय आम्ही. हळद हळद म्हणजे जखमा लवकर बऱ्या होतील.
सोमनाथ सर बघा इथं काय चाललंय.
मॅरिनेट करतोय, मला नवीनच कराय मॅरिनेट.
हा
मॅरिनेट, हो मॅरिनेट नवीन नाही, लय जुना शब्द आहे.
मॅरेज मॅरेज काय
जुना शब्द आहे तो.
काय मॅरिनेट म्हणजे काय?
तुम्ही बिर्याणी कमी खाता याचा अर्थ.
खायचं प्यायचं गाडीत बसायचं, काय करायचं का नाही तसं काय?
बिर्याणी लय खाते, करायचं का संबंध नाही.
मग त्यात बिर्याणी लागतं ना
आपण तसंच करणार.
हा हा
दम बिर्याणी लागते ना ती. आपल्याला
आपण तसंच करणार, खाणार
तुम्ही हे काय भेदभाव
तसंच
पिणार, गाडी जाऊन बसणार, संपलं.
केला या दोघांबरोबर असं?
ती मुंडकी आपल्याला रोज करायची.
वरून बघा डोकायचं
आणि हे काय
मग पांढरा भातात काय मी
वरून बघा थोडं
हे काय हे काय
फ्राय तुझ्या पप्पाने खाल्ला होता.
थोडं.
काय करतो
हे काय सर?
त्याचं काय ते काहीतरी म्हणते तेव्हा.
इथं? काय येड झालं काय तुम्ही?
काय काय म्हणतात?
अहो मुंडकच आहे पण
मग
काय झालं?
हे हे नाही, ह्याला काय नाही,
टाका ना इकडं,
काय झालं खुशबू?
हो तुकड्या बनायचे ना.
काहीतरी म्हणता म्हणलं इकडे काहीतरी.
तरी टाका, फ्राय नाही होणार ती.
फ्राय नाही होणार ते आहे ना? मुडके आणायलाच नव्हते पाहिजे तुम्ही.
मग ती फ्राय नाही होत.
अरे मग रस्सा करायचा आहे बाई, मग भात काय करायचा आहे?
रसा रसा करायचा आहे, भात काय वर खायचा आहे आम्हाला?
पांढरा भात काय करायचा आहे?
रसा काय काय टाकत त्याला?
पांढरा भात फक्त पाणी कुडूक करायचं आणि त्यात टाकायचं.
आम्हाला आधीच तर पाणी जरी खुळूक पाणी आलं ना तरी जमत.
कलोळाचं पाणी करायचं.
खळोळाचं पाणी करायचं तरी काय.
राडा नको करू, तू माहित नसल्यावर नको करू.
होय.
कालवा ही शिकालवा आधी व्यवस्थित तुमच्या हाताने.
आपल्याकडे इक्विपमेंट कमी येतं.
एवढा मसाला
शिकालवा एकत्र.
जेवढं होईल तेवढं करा.
नाही लागणार.
काय झालं लावायला है ना?
दमाने करा, स्लो करा, अंधार पडू द्या.
लाव ना.
रशाला काय लागणार?
आता अंधार पडणारा
कालवा करा.
कांदा चिरावा लागेल थोडा.
पडू नये म्हणजे पडायचा आहे. घरची.
नाही, घरची बिरची काय सर, एकदा एवढी मॅगी
काहीतरी दोन कांदे काप ना.
टाका ना.
दोन कांदे काप ना.
उद्या मग टाका.
होय,
काय
मुंडक्यासाठी,
मागून बोला.
काय काय
मागून.
ते कटा ही घरची मॅगी टाकू म्हणतो मी.
मुंडक्याच्या भाजीसाठी काप ना दोन कांदे.
त्याला लय टाइम आहे मुलक्याची भाजी करायला लागून.
गरज असते बाई ही मॅगी मॅगी.
मग इतकं आता हे मसाले मिक्स केलेतच ना तुम्ही.
त्याच्या शेवाय आहे, शेवायांचा भात होईल त्याचा.
शेवयांचा
ही झाल्यानंतर करू मग,
काय आता पर्याय काय आहे? काय करणार
सगळं झाल्यानंतर
कमी पडलं तर.
डोक्यात काय दुसरं प्लॅनिंग?
मग.
हा, मग एक मसाला करा.
यांचं तर काय बाडबाड चालली आहे दोघांची, काय नको.
ती चला घरी जायची ती लगेच.
का?
ती म्हणते
घरी जायचा विषय नाही नितीन, ही करायचं बरं का, ह्याला बी टाइम लागणार आहे.
हा मग.
परत ती रशाचं करायचं, त्याला टाइम लागणार आहे.
मग काय होतंय?
मॅगी करायची अजून ती पाणी उकळायचं राहिलंय.
थांबा, आम्ही गावातून हॅलोजन घेऊन येतो.
उकाळलं.
ती पाणी उकळल्याच्या नंतर एकाच कढईत आहे ना, आणखी भात सुद्धा करायची, ही पण करायची, ती रस्सा पण करायची.
अरे ह्यातलंच थोडं पाणी आहे ना या बघूला काढून याच्यातच तांदूळ टाका.
हा हा, शिल्लक आपण परत.
आहा. तेवढंच त्याला होणार आहे, एवढं तेवढ्याला होणार आहे.
हा, ही दोघं मॅगीत फुगवा, आपण दोघंच खाऊ.
हा, मग खातो.
तुम्ही आहे ना फक्त करताय ते व्यवस्थित करा, नाही तर मॅगी मच्छी खाऊ घालता ना आम्हाला.
कोण चल का? हा ना.
प्रॉब्लेम सांग का माझं म्हणणं?
मी काय म्हणतो, थोडं पाणी काढून ठेवा आणि त्याच्यात आहे ना भात टाका पांढरा.
ऐका ना, सोपी आयडिया सांग का मी?
आणि ती काय शिजायचं ती
काय
ऐक ना, ही मॅगी एकदा तयार झाली ना, मॅगी
मॅगी काय शिजायचं
मॅगीचं थोडं पाणी या बघूल्यात काढून टाका असं म्हणलं मी.
ओतून ऐक ऐ सोमा, मॅगी पंतरवाळीत ओतून घेऊ आणि मग परत पाणी ठेवू ना
पांढरा भात होईल. हा, चालू चालू.
हा,
हा
लगेच.
विषय तेव नाही, आपल्याला तीच करायची, पण टाइम
मग पत्रात ओतली का आपण
मग ती पाणी परत बघूयात ओतू पाणी भाताला आणि मग त्यात फ्राय तवर हाणून मग बागा भाताला पाणी गरम करू तवर.
हा,
तेच होणार आहे सगळं. फक्त मी काय
तेच कर सोपं सांगितलं उलट मी निवडून.
मी सोपं सांगतोय. पाणी आहे ना, हाय असं तापलंय ना, अजून थोडं ठेवा आणि त्यात पांढरा तांदूळ शिजून
नाही नाही, थोडं नाही.
ए नाही नाही, आता याला उकळी आली, कशाला थोडं
घ्या लगेच.
हा
ठेवा.
तांदूळ शिजून घ्या.
बरोबर.
त्यांना हो द्या मोकळा आधी मॅगी खाऊन.
हा, आम्हाला मोकळं उद्या
हा, तिला भूक लागली, तिला मॅगी खाऊ द्या आधी.
तुझं झालं ना,
ए अजय थोडं,
तिकडे बघ बघ.
हे पाणी गरम आहे ना,
आजी गायत्री, गायत्री बरोबर आहे सोमाचं.
हात घालायचे
तुला हात तिकडे करू नका.
फुल करेव, फुल करेव, फुल करेव, ती पाणी फुल करेव गायत्री.
राहिले तर ह्याच्यात हात घालायचे राहिले.
पाणी फुल करून घे.
फुलच आहे ती. म्हणजे आणखीन पाणी होतो का?
अरे गाय,
हा, आणि काढून घेऊ गरम
पुढं.
पाणी या बघूयात काढून ठेवायचं
बघूयात.
एकूण एकच होणार आहे.
राईस साठी.
राईस साठी काढून घेऊ गरम.
डबल डबल पाणी उकळायची गरज नाही.
बरं, आता हे उकळलं की नाही?
पण काय माणूस आहे, कुठून यावा का नाही याला?
पण आजचं म्हणणं असं आहे की आता याचं तो कळल्यावर परत टाइम तेवढाच जाईल.
कस काय जाईन?
मग टाइम नाही जाणार
सोमा
टाइम जाणार.
का?
असं जमन ना, ती ते शिजलं ना बघूयात, सेपरेट लगेच उकळायला टाकू ना.
हे बघा, मी काय म्हणतोय, टाइम जर जास्त जात असेल ना, त्याला मसाला लावून झालाय, तसंच खायला चालू करा, सगळ्यात बेस्ट.
हा, ये बरं,
काय नाही भाऊ, ही काय लय डोक्याला
नाही नाही, ही
येस बरं, येस.
चक चक. यांना आहे ना स्वयंपाकातलं नाही एवढं ज्ञान आहे.
ही
ही दोघं ज्ञानी वाटतात का तुला त्यांची स्वयंपाकाच्या बाबतीत?
हात नका ना इकडे करू तुम्ही. हात करा.
मी सगळं पाणी डवळीन मग मलाच होईल.
बाई बाई, नको.
मग तर
मी सगळं पाणी डवळीन असं आणि माझंच होऊन जाईन पाणी.
तुम्ही बुधारी संगमनेरचा
तसं नका करू.
त्यामुळे लोड
रस्ता.
सोमा, ए ए सोमा,
हे बघा ना,
येडा नको करू.
लोड नका घेऊ. ही इतके काटाळ खोर आहेत दोघं बरं का. यांनी मॅगीसाठी एवढी कोथमीर चिरायचं टेन्शन नाही घेतलं.
बरं, हात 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 हाताची डायरेक्शन बदल.
कोथिंबीर नाही टाकायची आम्हाला.
तुम्ही ते चाकू खराब केला
आणि त्याच्यामुळं
हा,
कसं काय?
हा
चाकून काय केलं मी?
एक एक तोडा तोडा आहे ना आजन, तोडा काढ एक एक कोथंबीरीचा, एक साईडला काढून ठेव.
तुम्ही काहीतरी टाकलं. हा, मी काढतो.
हुशार, गुड बॉय.
तू हा जोक.
माझं म्हणणं ऐका ना सोपं.
अरे तेच म्हणतोय, पाणी थोडं टाक आणि मसाला
असं
ओ नका ऐका,
वाढवून घे.
बरं ऐका, ठीक आहे, आम्ही सेपरेट सेपरेट बघूया ठेवू.
एवढं उद्या मग पाणी.
झालंय ना,
ओके डन,
हा.
सेपरेट बघूया ठेवू.
आता कोणीच बोलू नका, आता कोणीच बोलू नका, फक्त विषय ऐकून घ्या.
हात धु.
तोच पांढरा भात तुला पण खायला झालाच असता ना.
मला नाही खायचा, मला नाही खायचं, मला एवढंच खायचंय.
आता जी पाणी निघणार होतं ते मॅगीचं, ते तुला झालं असतं ना
ते ना तिकडे बस.
पांढरा भात खा.
मला नाही खायचा पांढरा भात, नाही खायचा मला.
पांढरं भात काय?
मॅगीचा.
बाई, पांढरा भात कोण खाता?
तू खाती.
बापरे, मी खाते.
मी बी आजच ऐकलंय ना.
मी तर ही सांगते, यांना फक्त पोट भरायचं कळतं, कशावर काय खायचं काहीच मिळणार नाही त्यांना. आता ते असं
मी फक्त पोट भरू शकतो एवढं माहिती, मी उपाशी राहू शकत नाही.
खेंगाट येते कायम, खेंगाट आहे पोटात.
ए धर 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 धर, घे
काय घेता?
मला मसाला
घे यार धर.
ते वासावर आले.
भाऊ पाणी उकळलं की नाही?
आता ठेक टाकणार आहे ती लगेच.
अहो, भडा भडा उकळल्याशिवाय ते त्याला बी उकळायला
हो
आता भाडा भाडा त्यात काहीच नाही म्हणलं, भाडा उकळतं का?
पाहिजे.
टाक.
मग अरे देवा, तुम्ही कॅमेऱ्यात नका बोलू, हे पाणी उकळत नाही म्हणून.
बघा आता. अरे त्यात मटेरियल टाकल्याशिवाय कसं काय जाणवण बरं काय उकळत नाही?
या दोघांचं
अहो, तरी मटेरियल टाकलं मी तसं उकळून दाखवलं.
आता हवा पळती, हवा पळती, पण मध्ये काहीतरी मटेरियल आहे तरच कळल ना की हवा पळती. मध्ये ओढणी तरच कळल ना हवा पळती बाबा.
सर बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
हवा दिसते का डोळ्यांनी?
अजिबात
नाही नाही, त्या स्पर्श झाल्याशिवाय कसं कळन?
आग दिसते का? हा मग तेच म्हणतोय ना मी.
निस्त्या पाण्याला उकळी फुटती, फुटती उकळी.
अरे प्रत्येकाचा मेल्टिंग पॉईंट बी डिस्टिल पॉईंट काहीतरी असतो ना, बॉइलिंग पॉईंट असतो ना वेगळा वेगळा.
ए तुझ्यापेक्षा
केमिस्ट्री केमिस्ट्री.
अहो आपल्याला पाणी बनवायचंय, अनुपमचा फॉर्म्युला नाही काढायचा, तुम्ही शांत राहा जरा.
बॉइलिंग पॉईंट याचा वेगळा आहे का नाही? मेल्टिंग. अहो सर, हे स्वतः संदर्भ आहे का नाही? आता तार आहे, हवा गुतली तरच कळल ना किती गुतली म्हणून.
पतंग उडवतोय म्हणून पतंग गुतला पाहिजे त्याला.
हा हा अभ्यास आहे थोडाफार आहे का नाही मला?
पतंग आणावं लागेल ना आधी.
पतंग कुठे आणायची आता?
तारील गुतवाय हवा कळायला.
तेव्हा कळा ना हवा आहे का नाही. पतंग आणून तारी लोक मग कळन.
त्या खुशबूला गॅसवर बसून पेटून देऊ खालून.
आता समजा समजा तेल उकळल्यावर आचारी कमून टाकून बघतो बा थोडस की तेल उकळले, तेल उकळलंय म्हणून.
तो हात इकडे राहून दे.
हा ना सर, हात इकडे इकडे करू करू एकदा एकदा एका एक वाटी टाका.
मी सगळं झालं एक टिपका पुढे.
हो बाबा, आज काही करू नका बर का,
या दोघांना तिघांना नाही प्रॉब्लेम, तुम्हाला प्रॉब्लेम आहे.
नका असं काही करू नका, काही टिप्पा टुप्पा
ए टाक ना खुशबू.
ते मसाला टाक की आता.
बघू का आता.
अजय तुझ्या हातात नको वाढीव नको टाकू देऊ आता. तुझ्या हातातला डबल वाढीव आहे ना ऑलरेडी दोन.
अरे भाऊ पाणी जास्त आहे, टाकावंच लागणार आहे.
नको, एक टाक, एक टाक आधी.
अरे दोन ऑलरेडी दोन पुढे टाकले यात.
टाकले ना दोन.
वाढू टाकलेत का
मग
दोन पुड्याला दोन टाकलेला ना,
मग बस बस बस.
हा
ठीक आहे.
ते आता उकळणार आहे कणा कणाच.
पकड पकड दे बरं.
तू अजून एखादी टाक मॅगी टाकायची असली तर.
मॅगी संपले, काय टाकायचं आता मग?
अख्ख्या संपल्या काय माणसं आहेत का काय आपण?
मी नाही भाऊ खाणार.
माणसाचीच आपण वाढीव आहे थोडं.
तिला जास्त द्या.
हा मला जास्त द्या बरं का सगळ्यांपेक्षा.
जीप टाकून पुसून घेते कडे.
अगं बाई येते.
जीप टाकून.
जीप टाकून पुसून घे.
कढई.
मॅगी एवढी होणार आहे, याच्यात टुंग होणार आहे.
आणि मसाल्याच्या पुड्या सुद्धा.
नाही होणार.
खाल्ला ना तर ती पुरणार नाही.
बघू ना.
बरोबर नाही.
इतके डखायलेले ती.
गॅस चला ना हो.
ए, मसाला कमी होणार आहे त्याला, टाक एक पुढे अजून.
टाकू का?
हा.
मसाला कमी होणार आहे दिसतंय मला, बघू ना.
आधीच वाटलं होतं.
वाटलं होतं त्याला, फक्त कोणाच तरी मनाची वाट बघत होता.
नाही नाही, मी दोनदा ट्राय केला पण तुम्ही नको म्हणले.
हा, टाक. हा, टाक टाक.
कोथिंबीर टाक ना वरून थोडी फ्लेवर.
नंतर टाकी ना शेवट.
एक मिरची टाक, त्याचं पण फ्लेवर येईल.
आता खुशबू तर त्यांनी उष्ट केलंय सगळं ती.
काय त्यांनी काय केलं?
नाही.
पुढे.
काय नाही, अशी जिबीनी पुडी ॲक करून उघड.
आज उलशिक चिमूटभर मीठ टाकतो का? उलशिक है ना?
उलशिकच छोट छोट थोडं.
किती?
उलशिक.
मॅगीत मीठ.
गायत्री, पाणी होत राहतो.
मॅगी.
अगं ग ग ग. कशाला?
काय आहे?
चांगले चांगले.
मॅगी.
अरे ते चांगले की काय आहे ती?
ही ही काय आहे?
चिरून ठेवलंय ना. आपल्याला कोथिंबीर मच्छी.
कोणासाठी?
तुमच्यासाठी.
तुम्हाला खायची होय?
खायचंय ना तुम्ही.
हो, करायचं बंद, खाल्ला काय लागले.
हा.
करा बंद.
हे कसं करताय टाकायला?
कोण?
री.
मी नाही कधी ढकल नाही करत.
नाही.
बंद करा ना ते, बंद करा.
हो, बंद केलं का?
बंद करा आणि लगेच पाणी ठेवा.
केलं बंद.
बंद.
ते टाकू का आडव्यात?
काहीच नका टाकू.
कट करू.
मॅगी.
काहीच नका टाकू.
बस का? तयार झाली. या अजय, सचिन भाऊ, ते सचिन भाऊ दाखवाय गेले की मागून काय दिसलं काय नाही. ही त्यांची मॅगी.
सचिन सर.
हा.
या तांदळाचा कोणता प्रकार आहे माहिती का?
जर्शी.
सांगा हो, इकडे बघू.
ते नाही माहिती.
वतायचं आणि खायचं काही बी. आता हे बरंच परत म्हण नको राहिलं नाही.
तांदूळ.
आधीच काढून घे.
सगळीकडे ही माझ्या नावाची, ओके?
ओके न कडे नाही, कडे नाही, पंतरवाळी तुझ्या नावाची फक्त.
मॅगी माझ्या नावाची.
पण फक्त पंतरवाळीतली स्वतःच्या तर तो इकडली जागा काय खाती होय, नको म्हणीन होय ती चटणीतली गेलो.
जागा नाही बस राहिली आता.
ते आताच घ्यायचं.
हा.
परत खायला लागलं ना म्हणायचं नाही.
हा.
पण मग लय झाली मग. हा.
तुला जास्त घेऊन ठेव मॅगी.
खरंच का?
हा, आम्ही म्हणतोय तीच मॅगी घेऊन ठेव. इकडे काय चाललंय?
तू जर काय एकदा हुकली की फक्त तोंडाकडे बघ नाही.
जिरा राईस. याच्यासाठी चला, जास्त झालाय काय झालंय?
नाही नाही, एकदम मापात आहे.
नाही चढायचं आपल्याला हो.
अजिबात नाही.
विषयच नाही.
ए, लय झालं आहे ना, बस झालं, लय झालं.
तुला खायचंय.
खाणारच नाही.
लय वेळ नाही.
हे काय ते बस.
खरं सांग बरं का.
आपले भात आहे आणि इथं मुंडक्याचा रस्सा आहे आमचा. पलीकडे अजून फ्राय करायचं आहे.
बसतात का मुंडके?
हा.
बसतात का मुंडके?
बसवायची तसेच.
तसेच ठेव, काहीच नाही.
कुत्र्याला एक टाकले.
मासे.
बाकी गँग बघा पुढे जाऊन उभं राहिली. हे भात फ्राय तयार झाले.
फ्राय करायची का?
आता इथं फक्त
एवढं तेल पुरून का?
हे थोडं.
लय झालं ते, एवढं नको टाकू.
अरे, बिन तेलाची खायची म्हणते.
मला काय म्हणायची, फ्राय करता, फ्राय करायला तर तेल लागेल ना.
लय नाही, थोडंच.
लय नाही काहीतरी.
पाणी सुटतं त्याला.
पान सुटतं त्याला, तेल सुटतं.
बघा किती.
बस.
अरे काहीतरी एवढं नाही लागत तेल.
बस, लय झालं ते.
एक एक तळायचं.
एक एक नाही.
नाही.
चार
अख्खं टाकायचं आणि फ्राय आणायचं असं.
हा, दोन दोन तीन तीन चार.
त्याला लगेच तेल
एक खाट्यात घालून घ्यायचं सगळं.
सगळं.
हम्म.
हा.
सर, हलवता येईन का? फुटन ते.
फुटून जाईल. दोन दोन तीन तीन चार चार घ्या.
ते ह्याने फुटत आहे, बेसन पिठाने ते नाही फुटत. हे कोकम पीठ हे.
थांबा, सचिन सरांनी लय केलेलं असते आणि त्यांना करू द्या.
तुम्ही ले टाकलेला ते पलटी
मग ही लय तेल नाही झालं की दोन चार याला ही सात आठ टाकू का?
अहो, लयत लय तीन किंवा चार टाका एका टायमिंगला.
गोट्यांची ना गोट्यांची काय करते माहिती का,
हम्म.
अहो ती वेगळं असतं, ती वेगळं आहे.
ठीक आहे, टाका.
नाही सचिन सर, तुमच्या हस्ते होऊ द्या आम्हाला.
हो, ते जसं होईल तसं.
नाही नाही नाही, टाका टाका.
मी गोट्याचं त्यांचं बघितलं, मी फोन लावतो एक मिनिट
माझ्यासाठी, मला शिकायची म्हणून
अहो ती वेगळं
एखादं.
मला सचिन सर अनुभव येत.
असतं, थांबा की तुम्ही, थांबा की.
अहो सर, त्याला तेल जास्त असल्यावर तुम्ही कसंही टाका.
ते करीतो आपल्याला नाही जमत.
बरं ऐका ना, घ्या ना सात आठ घ्या आणि ते टाकून.
सचिन सर, तुमच्या मनाने काय, तुम्ही या
हा, टाका टाका टाका, चल.
नको, सात आठ नको टाकू आकडे, खरंच ती फुटून जाईल.
इकडून. ते ही लावायची ना पावडर.
अरे किती तेल जाईल तरी, किती तेल होईल ती?
अहो फुटून जात लय टाकल्यावर.
थांब जरा.
मग कोण नसेल तर माहिती.
हे बघा बहुनी मस्तपैकी असे धरलेले आहेत मासे.
मासे नाही धरले मी, फक्त पक्कड धरली.
अजून तू काय करतोय? व्हिडिओ कॉल आहे का तो?
आणि बघा छान झाले.
काय धरले मासे धरले का काय धरलं कोण म्हणलं?
ते म्हणतो मासे धरले, जर तळ्याला बसलोय मी हे टाकून काय बुडून. शिपूट बुडवायची ती. शिपूट ठीक आहे, शेपूट आहे ना त्याचं.
कोणतं शिपूट?
तुम्ही जरा मागं जरा ना पटकन, तुम्हाला हातची हा
ते हे येत चिलापी.
बाजन का
तेल उडून बिडून.
एक फ्रेश पंतरवळी घ्या बरं सचिन सर तिकडून. कुठे आहे पंतरवळी?
ह्याच्यात म्हणलं तरी काढू.
ह्यांनी सोडलं हे सोमाचं आणि अजयचं इथं डायरेक्ट रेडी प्लेट आहे माशाची.
एक नंबर झालं, एक नंबर.
हा
नादच नाही.
एक नंबर झाले.
झालं.
फोन घेऊन तेवढा बघ संदीप सरांचा.
कुठे हो?
निघोज.
हे आमचे
आता मी त्याचा विचारच नाही करत, डायरेक्ट असं कालवण ऑन करते.
नाही नाही, इतकं नको पलटी आणू, फक्त ती फार फुटाफुटी नको झाली पाहिजे.
नाही, मी
होय.
तुमचं काय चाललंय?
फोटो फोटो नाही काहीतरी बसा ना सचिन सर तुम्ही.
बसणारच आहेत पण थांब.
एवढा गाणा झाला ना मग तुम्ही बसून.
रशाला मीठ कमी भाऊ.
कोणते फोटो?
असू दे, मीठ वरून घेऊ शकतो तू.
घे ना मीठ. कुठे काहीतरी ते दे बरं.
ही ना
नाही अजून दिले कोणाला.
नाही ते फ्लोर आहे.
मी गरम असलं खा.
बोल ना.
त्याचा रस्सा आहे ना, तुम्ही जेवढं कमी वाटण टाकता आणि नुसता पातळ करता तेवढा चांगला होतो.
हे असं झालंय आमचं मेनू.
उकळलं पाहिजे फक्त चांगलं.
आता इथं खूप अंधार पडलाय. आम्ही 4:30 4ला चालू इथं, पण आता 7:30 7 वाजत आल्या. त्या मनाने गॅस चांगला चालला. हे मेनू बघा, एवढा क्लिअर आणि
चालू आहे अजून एक गाणं.
हा एक गाणं आहे ना, अजून एक गाणं आहे. आणि अजय म्हणतोय काय असलं खाल्लंच नाही अजून कधी.
भारी झाले, खरंच भारी झाले.
काटे दिसायचे नाही बरं का.
काटे तोंडात फिरून बाहेर येते ना. होय.